कर्जत मतदारसंघात सुधाकर घारेंचीच हवा, घड्याळ सोडून घारे तुतारी हाती घेणार, मतदारसंघात चर्चांना उधाण. रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे घड्याळ सोडून तुतारी हाती घेणार असल्याच्या जोरदार चर्चा सध्या कर्जत विधानसभा मतदारसंघात सुरू आहेत. घारे ठाकरे गटात जाणार, शरद पवारांच्या पक्षातून विधानसभेची निवडणूक लढणार अशा चर्चा नाक्या नाक्यावर ऐकायला मिळत असून विधानसभेची निवडणूक तोंडावर असताना कर्जत मतदारसंघात फक्त सुधाकर घारे यांचीच हवा असल्याचे चित्र पाहायला मिळते.
सांगतोय, उमेदवारी आपल्याला मिळणार आणि उमेदवारीचा उमेदवारी अर्ज सुद्धा सर्वांच्या आधी आपलाच भरला जाणार असं मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय.
विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघ सध्या चर्चेत आहे. कर्जतमध्ये महायुतीच्या शिंदे गटाचे आमदार असल्याने सुधाकर घारे कोणत्या पक्षाकडून विधानसभेची निवडणूक लढणार याची प्रचंड उत्सुकता लागून राहिली आहे. महायुतीत शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे पक्ष आहेत. शिंदे गटाचे महेंद्र थोरवे विद्यमान आमदार असून राष्ट्रवादीकडून सुधाकर घारे यांनीही जोरदार तयारी केल्याने कर्जत मतदारसंघात पेच निर्माण झाला आहे. रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे घड्याळ सोडून तुतारी हाती घेणार असल्याच्या जोरदार चर्चा सध्या कर्जत विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. सुधाकर घारे ठाकरे गटात जाणार असल्याचेही बोलले जात आहे. तर सुधाकर घारे शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षातून विधानसभेची निवडणूक लढणार असल्याच्या चर्चा नाक्या नाक्यावर सुरू आहेत. विधानसभेची निवडणूक तोंडावर असताना कर्जत मतदारसंघात फक्त सुधाकर घारे यांचीच हवा असल्याचे चित्र या निमित्ताने पाहायला मिळते. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे सुधाकर घारे यांच्यासाठी प्रयत्न करत असले तरी विद्यमान आमदार महेंद्र थोरवे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळचे आणि विश्वासू असल्याने थोरवे यांनाच महायुतीची उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. महायुतीतून उमेदवारी मिळाली नाही तर सुधाकर घारे यांना महाविकास आघाडीचा पर्याय आहे. मात्र महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाच्या नितीन सावंत यांनी जोरदार फिल्डिंग लावल्याने सुधाकर घारे यांचे राजकीय भवितव्य काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
पितृपक्ष संपल्यानंतर घारेंचा पक्षप्रवेश होईल अशा प्रकारच्या बातम्या होत्या. मात्र घटस्थापनेचा मुहूर्त चुकला असून पुढील काही दिवसात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील आणि राष्ट्रीय कार्याध्यक्षा खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत सुधाकर घारे घड्याळ सोडून तुतारी फुंकणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.